कैलासवासी इंदुमती बाबुराव शेजवळ काकू प्रथम पुण्यतिथी. प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. सूर्याप्रमाणे प्रकाश दिला सर्वांस, अनेक सुखे घालून पदरात, दुःखे कवटाळून उरात तेजोमय जीवनयात्रा संपवली एका क्षणात. अनेक सुखे असूनही पदरी आम्ही पाडतो अंधारात, आपल्या चरणी आम्हा प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. भारतीय जनता पार्टी कराड उत्तर मंडल अध्यक्ष शंकरराव शेजवळ काका व रामचंद्र काका शेजवळ यांच्या आई कैलासवासी इंदुमती बाबुराव शेजवळ काकू यांची प्रथम पुण्यतिथी शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी पाल या ठिकाणी आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण सौ सविताताई धनवडे यांचे कीर्तन सकाळी 9 ते 11 होणार आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही विनंती. स्थळ ग्रामपंचायत समोर पाली, तालुका कराड. रामकृष्ण हरी.